काय म्हणता?
बांधूस का आणलं काय? अरे हा काय वाय आणलं? चालेल.
दगडी पलटूया. इकडे भिकारतो. ए भिकमागे.
हे तो बघ गेला काढू, तो बघ चाललो बघ. आता दुसरी घरीची तयारी चालू आहे.
आहेस का आता?
काय करू का?
जेवतोस ना? ठीक आहे, सड्यावरती व्हिडिओ करून तुला पाठवतो. अं, कुर्लो काढतानाची मग ती पण टाक. ओके.
हा आमचा जुना बळकंदारा, जुना मुंबईवरून मागवलेला.
मेले खाली.
आता ना आम्ही चाललो बिळावर, कुर्लेच्या बिळावर. त्या बळकंदारा कसं होता, कुर्ल्याच्या बिळा माहिती होत ना, तो कसं रुजलेलो आहे इकडं. बळकंदारा काय कुर्ले भेटली नाही पहिल्या बिळात. तर इकडे आणि एक बळकंदार ना त्या तिकडे गेलो. आता बघूया आता त्याका किती भेटतात.
बोल. नाही. अरे पण किती
हा आमचा ना गावठी बळकंदार आहे बघा, बघा काला बघा.
धर रे, धर ना.
बाकी बारकुंडे गेले.
बाकीचे बारकुंड काय माहित कुठे गेले.
इथे पण धर.
हा
इथे पण कुर्ले आहेत, बघूया भेटता की नाही. मोठी आहे बघा. भावाचे ना हाता का दुसरी भवानी लागली आहे. असं भावानं आता घेतला, आता मनावर घेतला ना त्यांना.
आता भावानी मनावर घेतला ना, आता संपलं गेम.
आता बघूया किती पकडता.
आता दोन झाले आहेत.
बळकंदा बळकंदा तिकडे गेलं ते ते आता किती पकडतात काय माहित.
धर रे. अशी.
थांब थांब थांब, चिव देतो.
अरे अशीच घे.
कल्प्या काय वाटतं तुका ह्या बिळात पण भेटत काय?
भेटू शकते पण सांगू शकत नाही, पाणी नाही.
तुला
अशा प्रकारे आमच्या खाडवताना भेटलेला आहे दोन वर्षाचा मकार, कॉच कॉच वाला मकार भेटलाय, कॉच कॉच वाला.
अशा प्रकारे आपल्याला दोन वर्षाचा मकार भेटला आता. हे बघ, हे आमचं नशीब आहे. हे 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 आल्यापासून आमचं नशीब उजळलं आता. हे
काम पकड खरंच
व्हिडिओ.
उजाडलेला रे. आम्ही बिळा फक्त ते कुर्ले असतात.
A few moments later.
बिळात ना हात घालता भेटता की नाही काय माहिती.
नाही सुटली, नाही सुटली, गेली गेली गेली.
हो मेलो भुजवता.
गेली शेवटी ती गेली. मगाशी बोललो होतो माझ्या हातातून कुर्लो सुटत नाही, त्याला आता अपयश भेटला.
मोटरला खालणार राहिले
मी का म्हणतो डकीन पाहता होय काय बोलतोय
मग वास फक्त घ्यायचं असतं.
मग काय होता ते वासन काळा झालंच काय रे होय असं वाटतं.
वास घेतल्यावर कुर्ली बाहेर, वास घेतल्यावर कुर्ली बाहेर, म्हणून ती वाटत तुका लागली.
मी का म्हणतो कुर्ले गरवताना बोलत का नाही? ते कुर्ले काय कान असतात काय? मी का म्हणतो कुर्ले कान असतात? तोंड शिवला ना त्याला कुर्ली गरवताना. काल्या तू सांग.
काय माहित नाही कुर्ल्याचं काय असतं त्याचा, बघू याच्यात.
हा बघ ना कुर्ले कानात का बघ ना.
ही बघ
काय आहेत कान?
श्वास घेऊन नाका होत
कान नाही आहेत.
ती गाणं मारतं लगेच.
हात ठेव ना तिकडे. झाली भावाच्या हाताला लागली.
अशा प्रकारे आमच्याकडे पाच पाच जनावरं भेटली आहेत. ताबडतोब पाच जनावर.
पाच कुर्ल्या भेटला एकूण आता आमका. पुढे अजून भेटणारच. अशा प्रकारे जेव्हा हो काळू येलो ना, काळू हो घरी होतो आमचो काळ्या, तेव्हा आमचा नशीब लागला कुर्ल्या का.
काय
नाही तर आमचा काही नशीब लागत नव्हता.
काळे काय काम रांडी
हा आमच्यासाठी लक्की हा भाव.
लकी आहे बालगुंडा.
काळ तोंडो हा पण लक्की हा.
काय तोंडो रांडी कॅमेरामॅन काय तोंडो.
आज सकाळी जरा आंघोळ केली होती, आता जरा म्हणून लेट आला.
तो आंघोळ करून का यायला सांगितलं होतं.
त्याला सांगितलेलं होतं जरा लिंबू विंबू कापून ये, म्हणून तू कापून आला लिंबू.
हा.